खूप वेळापासून मी घराचा दरवाजा वाजवत होते, पण दरवाजा काही उघडला नाही. म्हणून मी दरवाजा थोडा जोरात ढकलला. पाहते तर त्या दोघी नको त्या अवस्थेत नको ते चाळे करत बेडवर पडलेल्या होत्या. मी अनुभवलेला हा प्रसंग मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, माझे नाव मोहिनी. मी 35 वर्षाची तरुणी आहे. माझ्या लग्नाला 8-10 वर्षे झाले होते, परंतु मूल होत नाही म्हणून माझ्या नवऱ्याने मला सोडचिठ्ठी दिली होती. म्हणून मी आईकडे एका शहरामध्ये राहत होते. माझ्या नवऱ्याने मला सोडचिठ्ठी दिल्यामुळे माझ्या बाबांना खूप मोठा धक्का बसला व त्यातच ते देवाघरी गेले. शहरामध्ये आमचं 2 माळ्याचं घर होतं. खालच्या मजल्यावर आम्ही राहत होतो, तर वरचा मजला भाड्याने दिलेला होता. आमच्या घरापासून कॉलेज अगदी जवळ होतं. यामुळे आमची वरची रूम कॉलेजच्या 2 मुलींना भाड्याने दिलेली होती. आई म्हणायची, मुलांना दिली तर मुलं खूपच धिंगाणा करतील, त्यामुळे धिंगाणा व राडा करतील, म्हणून आपण आपली रूम मुलींना दिलेली बरी. तिच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रूम फक्त मुलांनाच देत होतो. मला एक भाऊ होता, तो मुंबईमध्ये नोकरी करत होता. यामुळे घरामध्ये आई व मी राहत होते. रूमच्या भाड्यामध्ये आमचा थोडासा खर्च भागायचा. यामुळे आम्ही ती रूम भाड्याने देत होतो. माझ्या नवऱ्याने मला सोडचिठ्ठी दिल्यानंतर माझा दुसरीकडे जमवण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण नातेवाईक आडकाठी आणायचे. यामुळे माझ्या जीवाला होणाऱ्या वेदना मी आई सोडून कोणालाही सांगत नव्हते. त्या कॉलेजच्या 2 मुली माझ्या चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. त्या सकाळी 7 वाजता कॉलेजला जायच्या व दुपारी 12 वाजता घरी यायच्या. त्यांच्या जेवणाचा डब्बा आमच्याकडेच लावलेला होता. त्यामुळे त्यांच्याकडे माझं सतत जाणं येणं असायचं. त्या दोघीही मला ताई म्हणायच्या, तसेच त्यांच्या अडीअडचणी मला सांगायच्या. एके दिवशी नेहमीप्रमाणे मी त्यांना डब्बा देण्यासाठी रूमजवळ आले. त्या दिवशी सुट्टी होती म्हणून मला वाटले त्या निवांत असतील. 1-2 वेळा मी दरवाजा वाजवला आणि साईडला उभे राहिले. मला वाटायचं त्या दोघी आराम करत असतील किंवा झोपल्या असतील. बराच वेळ झाल्यामुळे मी थोडा दरवाजा आत ढकलला तर दरवाजा लगेच उघडला. यावेळी माझ्या डोळ्यांनी मी जे चित्र पाहिलं ते पाहून मला रात्रभर झोपच लागली नाही.
उलट माझ्या चिमणीला प्रचंड खाज सुटली होती. त्या दोघी उघड्या अवस्थेत बेडवर पडल्या होत्या. त्यांनी एकमेकींना मिठी मारली होती व त्या एकमेकींचा किस घेत होत्या. मला अचानक पाहिल्यावर त्या खूप घाबरल्या व लाजल्या देखील. त्या दोघी आपापले कपडे पटपट घालू लागल्या. कपडे घातल्यावर त्या माझ्याजवळ उभ्या राहिल्या आणि मला हात जोडून म्हणू लागल्या, काही नाही ताई, आम्ही असंच पडलो होतो. तुम्ही तसं समजू नका. मी त्यांना तिथेच तो विषय संपवायला सांगितला आणि मनात विचार केला की वयात आलेल्या मुली कॉलेजला येतात त्यावेळी त्यांच्या चिमणीला खाज येतेच, कारण मीही त्यातूनच आले होते. मी खूपच त्यांना प्रेमाने विचारल्यावर त्यांनी मला सांगितलं की ताई, आम्ही सुट्टीच्या दिवशी असा मनसोक्त आनंद घेतो. यामुळे आमचा आठवडा सुखी जातो. त्यांनी असं म्हटल्यावर आम्ही एकमेकींना समजून घेतलं व मी त्यांचे जेवणाचे डबे देऊन घरी आले व शांत झोपून गेले.